आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल अखेर वाजलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरातील गल्लीबोळ, चौक आणि सोशल मीडियावर राजकारणाचा ज्वर वाढलेला दिसतोय. अनेक नवखे इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून आता थेट जनतेत उतरले आहेत. गणेश उत्सवापासून नवरात्रोत्सवापर्यंत प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमात हे नवे चेहरे पुढच्या रांगेत दिसतात. काहींच्या हातात माईक, काहींच्या गळ्यात गमछा, तर काहींच्या मागे दोन चार कार्यकर्त्यांचा ताफा. मी या प्रभागाचा नगरसेवक होणारच या भावनेतून हे सर्वजण प्रचार यंत्रणा सुरूही केली आहे. पण प्रश्न असा की गेल्या 5 वर्षात जनतेच्या खऱ्या समस्या कोणी सोडवल्यात? रस्त्यांची अवस्था दयनीय, नाले तुंबलेले, पाणीपुरवठा विस्कळीत आणि वीज प्रश्न कायम. या सगळ्यांची आठवण मात्र उमेदवारांना फक्त निवडणुकीच्या तोंडावरच होते. आज रस्त्यावर दुरुस्तीचं काम सुरू आहे, चौकात मोठमोठे पोल उभे राहत आहेत आणि काही ठिकाणी नवीन दिवे लावून विकास दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. पण नागरिक आता विचारत आहेत, हा विकास जनतेसाठी की खुर्चीसाठी? दरम्यान आज धुळ्यातील राजर्षी शाहू महाराज नाट्यमंदिरात महानगरपालिका निवडणुकीसाठीची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. सभागृहात उत्सुकतेचं वातावरण होतं. शेकडो कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार आणि पक्षनिष्ठ नागरिक उपस्थित होते. आरक्षण निश्चितीनंतर अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद तर काहींच्या चेहऱ्यावर निराशा दिसली. कारण काही प्रभागांमध्ये महिलांसाठी आरक्षण गेल्याने पुरुष उमेदवारांची समीकरणं पूर्णपणे कोलमडलीत. तर काही ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आणि मागास प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित झाल्याने नवीन चेहरे मैदानात उतरण्याची शक्यता वाढली आहे. धुळे महानगरपालिकेतील 19 प्रभागांसाठी विविध आरक्षणांचे वाटप करण्यात आले आहे. काही प्रभाग सर्वसाधारण महिला तर काही मागास प्रवर्ग महिला या श्रेणीसाठी आरक्षित झालेत. काही ठिकाणी अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव जागा निश्चित झाल्या. यामुळे एकूण राजकीय गणितांमध्ये मोठे बदल होणार हे निश्चित आहे. अनेक नेते आणि पक्ष या आरक्षणानंतर आपले उमेदवार ठरविण्याच्या तयारीत आहेत. काहींचं राजकारण संपलं तर काहींच्या वाट्याला सुवर्णसंधी आली. पक्षांमध्ये नाराजी, गटबाजी आणि नवीन समीकरण यावर आता सगळ्यांचं लक्ष आहे. कारण प्रत्येक प्रभागात इच्छुकांची रांग आहे आणि प्रत्येकाच्या डोळ्यात फक्त तिकीट मिळवण्याचं स्वप्न. आमचा नेता आम्हाला उमेदवारी देईल या आशेवर मोठमोठे बॅनर, पोस्टर्स, कार्यक्रम सुरू आहेत. काही ठिकाणी जनतेला मोफत आरोग्य शिबिरं, काही ठिकाणी भोजनदान तर काही ठिकाणी देवदर्शनाच्या यात्राही. पण हे सगळं मतदार ओळखत आहेत, कारण आता जनता हुशार झाली आहे. निवडणूक म्हणजे फक्त प्रचार नव्हे तर कामगिरीचं मूल्यमापन. जनतेला आज हवे आहेत काम करणारे प्रतिनिधी, फक्त बोलबच्चन नव्हे. धुळेकर आता ठरवणार आहेत कोण खरंच विकासाचं राजकारण करणार आणि कोण फक्त खुर्चीचं. या आरक्षण सोडतीनंतर धुळे महानगरपालिकेची निवडणूक अधिकच रंगणार आहे.
आता उमेदवारांच्या फेऱ्या वाढतील, गल्ल्या रंगतील आणि प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल. घोडा मैदान जवळ आलं आहे. धुळेकरांना येत्या काही दिवसात दिसेल खरे नेते कोण आणि फक्त नावालाच नेते कोण. धुळे महानगरपालिका निवडणूक 2025 शहराच्या भविष्याचा निर्णय ठरवणारा हा लोकशाहीचा सण आता धुळ्याच्या प्रत्येक गल्लीबोळात उलगडायला सज्ज झाला आहे.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण 19 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 74 आहे. 19पैकी 17 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 2 प्रभाग हे 3 सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण 37 होत्या. 37पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. अनुसूचित जमातीच्या 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 10 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण 21 जागा या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल.
सर, हरकतीची तारीख?
17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.
धुळे तालुक्यातील नेर गावात अभिनेता तुषार भदुलाल जयस्वाल यांनी त्यांच्या ताब्यातील 1500 चौरस फुटांच्या शेडची तोडफोड करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. पण या प्रकरणात आणखी गंभीर बाब समोर आली आहे, कारण जयस्वाल यांच्या प्लॉटवरील साहित्य काढण्यासाठी कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय पोलीस प्रशासन सोबत घेऊन जेसीबीच्या सहाय्याने हे काम करण्यात आलं आहे. म्हणजेच ना न्यायालयाचा आदेश ना महसूल खात्याची परवानगी. अशा परिस्थितीत पोलिसांचा सहभाग नेमका कशासाठी, हा मोठा प्रश्न आता उभा राहिला आहे. तुषार जयस्वाल यांच्या मते हा वाद जागेबाबत नसून शेडच्या तोडफोडीबाबत आहे. संबंधित जागेचा विषय सध्या न्यायालयीन प्रक्रियेत आहे. मग न्यायालयाची परवानगी नसताना कोणत्या अधिकारावरून जेसीबी चालवली गेली? या घटनेबाबत तुषार जयस्वाल यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी ठाम भूमिका घेत सांगितलं, गुन्हा नोंद करेपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. दुसरीकडे या सर्व प्रकरणावर तुषार जयस्वाल यांनी देखील थेट सवाल उपस्थित केला आहे. ते म्हणाले, हा दिवाणी स्वरूपाचा विषय असताना कोर्टाची परमिशन नसताना पोलीस प्रशासन कसं काय हस्तक्षेप करू शकतं?
राहुल जयस्वाल यांच्या या सवालामुळे स्थानिक पोलिसांच्या भूमिकेवर आता गंभीर संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान तुषार जयस्वाल यांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे आणि अद्याप जिल्हा व पोलीस प्रशासनाकडून कोणताही अधिकारी भेटीस गेलेला नाही. नेर गावात या घटनेमुळे प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. तर नागरिकांचा सवाल एकच, कायद्याच्या रक्षणासाठी असलेलं प्रशासनच कायद्याचं उल्लंघन करतंय का?
नमस्कार, मी अभिनेता तुषार भटुलाल जयस्वाल, राहणार नेर, तालुका जिल्हा धुळे. मी दिनांक 6 नोव्हेंबर 2025 पासून इथं धुळे येथील क्युमाइन क्लब समोर जेल रोड जवळ आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मी याच्यासाठी बसलेलो आहे की दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी कुसुंब्यातील गावगुंड किरण शिंदे, किरण एकनाथ शिंदे आणि अक्षय अतुल जैन तसंच अतुल चंद्रकांत जैन व 25 तर 30 कुसुंब्यातील गावगुंड आणि कुसुंब्यातील एक JCB आणि त्या JCBचे चालक व मालक हे सर्वजण माझ्या इथं माझ्या गैरहजेरीमध्ये 13 ऑक्टोबर 2025 रोजी माझ्या ताब्यातील असलेली जागा, ज्याच्यावर मी 1500 स्क्वेअर फूटचं पत्र्याचं शेड बनवलेलं होतं, त्या शेडची तोडमोड केली आणि त्यातील माझं मूल्यवान वस्तूंची देखील तोडमोड केली. मी 14 ऑक्टोबर 2025 रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविण्याकरता गेलो असताना तेथील पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी मला गुन्हा नोंदविण्यास नकार दिला. तसेच police head constable DL Deore यांचा बिल्ला नंबर, बक्कल नंबर 1217 आहे, त्यांनी देखील मला धमकी दिली आणि मला गुन्हा नोंदविण्यास नकार दिला. तर माझी प्रशासनास एकच विनंती आहे की आज माझा आमरण उपोषणाचा 6वा दिवस असून देखील कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी माझी विचारपूस करण्यासाठी आलेला नाही किंवा मला न्याय देण्यासाठी आलेला नाही. तरी देखील माझे परिवारचे लोक आणि आमचे नेर ग्रामपंचायतचे सरपंच माननीय गायत्री देवी संजय जयस्वाल हे देखील काल आले होते आणि निवेदन दिलं. माननीय जिल्हाधिकारी यांना देखील निवेदन दिलेलं आहे, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन दिलेलं आहे आणि धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना देखील निवेदन दिलेलं आहे. तरी देखील अद्यापपर्यंत कुठलेही प्रशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी मला विचारपूस करण्यास देखील आलेले नाहीत. आज 6वा दिवस आहे, 6 दिवसापासून मी अन्न खाल्लेलं नाही, काहीच नाही, तरी देखील कोणी आलेलं नाही. आणि माझ्याकडून कागदांची मागणी करण्यात येते. धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील हे माझ्याकडून कागदाची मागणी करत आहे. मूळ म्हणजे माझी लढाई माझ्या जागेवरनं नाहीच, माझी जागा जी आहे ती माझ्या ताब्यातच आहे, आज पण आहे आणि त्या जागेच्या विषयी मी न्यायालयात धाव घेतलेली आहे. आणि हे पूर्णपणे हा खटला जो आहे हा सिव्हिल मॅटर आहे. या सिव्हिल मॅटरमध्ये पोलिसांना कुठलाही प्रकारचा हस्तक्षेप घेण्याचा अधिकार नाही. जोपर्यंत कोर्टाचा आदेश येत नाही तोपर्यंत पोलिसांना कुठलाही निर्णय घेण्याचा किंवा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. तरी देखील हे माझ्याकडून कागदाची मागणी करते, तरी देखील मी कागदांची पूर्तता केली आहे. पण माझी एकच मागणी आहे की या लोकांनी, जे कुसुंब्याच्या लोकांनी माझ्या प्रॉपर्टीवर येऊन माझ्या जागेवरील पत्र्याच्या शेडची जी तोडमोड केलेली आहे किंवा माझं मौल्यवान वस्तूंची जी तोडमोड केलेली आहे त्याविषयी यांच्यावर गुन्हा नोंदवावा, इतकीच माझी मागणी आहे आणि त्या विषयावर मी न्याय मागत आहे. तरी देखील अद्यापपर्यंत कोणी आलेलं नाही. जर माझ्या जीवाला काही कमी जास्त झालं तर धुळे जिल्ह्याचं पूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार राहील, धुळ्याचे जिल्हाधिकारी हे जबाबदार राहतील आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक हे जबाबदार राहतील, याची कृपया नोंद घ्यावी.
महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवी घडामोड. संभाजी ब्रिगेडने वाजवले राजकीय रणशिंग. होय, आतापर्यंत सामाजिक आणि जनआंदोलनामधून सक्रिय असलेली संभाजी ब्रिगेड आता थेट राजकारणात उतरणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत अशा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेड स्वतःचे उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. ही घोषणा पक्ष अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी अलीकडेच पार पाडलेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत केली. या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा संपर्क कार्यालयात रविवारी जिल्हा बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं जिल्हा संपर्क प्रमुख डॉक्टर योगेश पाटील यांनी. बैठकीत जिल्हा अध्यक्ष हेमंत भडक, सचिव महेश पाटील, ग्रामीण सचिव नितीन पाटील आणि जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पक्षाची निवडणूक रणनीती, उमेदवारांची चाचपणी आणि जनतेशी संवाद वाढविण्याचे उपक्रम यावर सविस्तर चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आतापर्यंत आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधणाऱ्या संभाजी ब्रिगेडने आता थेट जनतेचा खरा आवाज बनण्याचा निर्धार केला आहे. बैठकीत मार्गदर्शन करताना डॉक्टर योगेश पाटील म्हणाले, आज महाराष्ट्रातील शेतकरी अतिवृष्टी आणि प्रशासकीय निष्क्रियतेमुळे उद्ध्वस्त झाला आहे.
शासन झोपेचं सोंग घेत असताना शेतकऱ्यांचा घास अस्मानी संकटाने हिरावून घेतलाय. ते पुढे म्हणाले, आम्ही आंदोलनापुरते मर्यादित न राहता आता जनतेचा आवाज बनून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत. डॉक्टर पाटील यांनी सरकारवर थेट हल्लाबोल करताना म्हटलं, महागाई, बेरोजगारी, शेतमालाचे घसरते दर यामुळे जनतेचे जगणे कठीण झाले आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघंही गुंडांच्या पालनपोषणात व्यस्त आहेत. जनतेचा प्रश्न कोणीच ऐकत नाही. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष दिनकर जाधव, जिल्हा समन्वयक अमर फरताडे, वाहतूक आघाडी अध्यक्ष मनोज रुईकर, धुळे महानगर अध्यक्ष भूषण बागुल, तालुका अध्यक्ष नितीन जाधव यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत ठरविण्यात आलं की स्थानिक परिस्थितीनुसार समविचारी पक्षांशी आघाडी करून संभाजी ब्रिगेड निवडणुका लढवेल. विचार आणि कृती हेच आमचं ब्रीदवाक्य. संभाजी ब्रिगेड आता फक्त संघटन नाही तर महाराष्ट्राचा खरा लोक आवाज ठरेल, असा निर्धार या बैठकीत सर्वांनी एकमुखाने केला. तळोदा येथे नंदुरबार जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ आणि नंदुरबार जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी यांची संयुक्त सभा जिल्हाध्यक्ष SN Patil यांच्या अध्यक्षतेखाली शेठ KD हायस्कूलमध्ये पार पडली. या सभेला डॉक्टर ND Nandre, TDF जिल्हाध्यक्ष प्रभाकर नांद्रे, सल्लागार DC Patil, KV Patil, सेवानिवृत्त मुख्याध्यापक निमेश सूर्यवंशी, अजित टवाळे तसेच तालुका संघाचे सचिव सुनील परदेशी आणि गजानन काटे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा नूतन कार्यकारिणीकडे पदभार सोपविण्यात आला. तसेच तळोदा तालुक्यातील नवनियुक्त कार्यकारिणी सदस्यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील विविध प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. डॉक्टर ND Nandre आणि प्रभाकर नांद्रे यांनी एक स्तर वेतनश्रेणीबाबत मार्गदर्शन करून महत्त्वाची माहिती दिली. TET सक्तीच्या संदर्भात शासनास निवेदन देण्याचा निर्णयही या सभेत घेण्यात आलाय. तसेच माननीय तात्यासाहेब श्रीपतभाई पाटील यांच्या सहस्रदर्शन कार्यक्रमाबाबतही चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, सचिव आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तळोदा तालुका अध्यक्ष प्रकाश वानखेडे, TDF अध्यक्ष रमेश चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. धुळे शहरातील देवपूर परिसरात दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या चित्ते टोळीवर अखेर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, दंगा, विनयभंग, धमक्या आणि नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणारे असे गंभीर गुन्हे करणाऱ्या या टोळीने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. देवपूर पोलिसांनी या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये जिल्हाबंदीचा प्रस्ताव मांडला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या चौकशीनंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सुनावणी घेऊन टोळी प्रमुख राजेश मैकुलाल चित्ते आणि त्याचे 4 साथीदार रामेश्वर, गोविंद, साहिल आणि तरुण कुमार चित्ते यांना 6 महिन्यांसाठी संपूर्ण धुळे जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार तसेच देवपूर पोलिसांच्या टीमने एकत्रितपणे केली आहे. हद्दपार झालेल्या आरोपींनी जिल्ह्यात प्रवेश केल्यास म.पो.का. क्रमांक 142 नुसार 2 वर्षांची शिक्षा किंवा दंडाची तरतूद आहे. पोलिसांच्या या कारवाईने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.